नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते इयत्ता 7वी साठी राबविण्यात येत आहे. आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 17 हा आज आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासत आहोत. आणि या व्हिडिओमधील दूर्बीण व दुर्बिणीचे प्रकार, सूक्ष्मदर्शक यंत्र हे या घटकावरती आपण आज हा व्हिडिओ या ठिकाणी अभ्यासत आहोत. तर या व्हिडिओतील आपण प्रश्न क्रमांक 1 हा स्क्रीनवर पाहत आहोत. तर टिंबटिंब या शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला. तर गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावलेला आहे, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, दुर्बिणीचा शोध कधी लागला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1609 साली. प्रश्न क्रमांक 3, पेशी पाहण्यासाठी कशाचा उपयोग होतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सूक्ष्मदर्शक यंत्र याचा उपयोग पेशी पाहण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 4, दुर्बिणीमध्ये कोणत्या प्रकारचे भिंग वापरतात? तर दुर्बिणीमध्ये मित्रांनो बहिर्वक्र भिंग हे वापरले जातं. प्रश्न क्रमांक 5, सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणी लावला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अँटोन ल्युवेनहॉक याने सूक्ष्मदर्शक यंत्राचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 6, दुर्बिणीचे एकूण किती प्रकार आहेत? तर मित्रांनो दुर्बिणीचे एकूण 9 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 7, हबल दुर्बीण हा कोणत्या वेधशाळेचा प्रकल्प आहे? तर मित्रांनो नासा जी अमेरिकेची संस्था आहे, अंतराळ संशोधन संस्था, तर यांचा हा हबल दुर्बीण हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 8, नासाने हबल दुर्बीण पृथ्वीच्या कक्षेत कधी सोडली? तर याचं उत्तर आहे 1990 साली नासाने हबल दुर्बीण पृथ्वीच्या कक्षेत सोडलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, क्ष-किरणांच्या एका दुर्बिणीला कोणाचे नाव दिले आहे? तर क्ष-किरणांच्या एक दुर्बीण आहे, तिला चंद्रशेखर सुब्रमण्यम यांचं नाव त्या दुर्बिणीला दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 10, भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण टिंबटिंब येथे आहे. तर भारतातील नैनिताल या ठिकाणी ही सर्वात मोठी दुर्बीण आहे. प्रश्न क्रमांक 11, पेशी निरीक्षणासाठी कशाचा उपयोग केला जातो? आता आपण पेशी पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शक यंत्राचा उपयोग केला जातो. परंतु पेशीची जी विविध अंगकं आहेत, विविध भाग आहेत पेशीचं, तर ते जर आपल्याला अभ्यासायचं असेल, उदाहरणार्थ केंद्रक, केंद्रकाचा अभ्यास, गॉल्गी बॉडीचा अभ्यास, हे जर अभ्यासायचं असेल तर आपल्याला संयुक्त सूक्ष्मदर्शक चा या ठिकाणी आपल्याला उपयोग करावा लागतो. प्रश्न क्रमांक 12, अँटोन ल्युव्हेनहॉक यांनी सूक्ष्मदर्शक यंत्र कधी तयार केले? तर 1673 साली सूक्ष्मदर्शक यंत्र हे तयार केलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण दूर्बीण व दुर्बिणीचे प्रकार याविषयी माहिती अभ्यास दिली आहे, काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी केलेला आहे. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण इतरही संदर्भ साहित्यातून शोधून त्यांचा सराव करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि या व्हिडिओची जी यूट्यूब लिंक आहे ती आपण इतरही विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोचवा आणि चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.